पार्ले कळसगादे वाघोत्रे जंगलात अण्णा हत्ती आणि दोन पिल्लांचं आगमन. शेतकऱ्यांच्या पिकावर ताव, शेतकरी चिंतेत. वनविभागाकडे तातडीनं उपाययोजनांची मागणी. चंदगड तालुक्यातील पार्ले, कळसगादे आणि वाघोत्रे परिसरात पाटणे वनविभागानं नामकरण केलेल्या अण्णा हत्तीनं आपल्या दोन पिल्लांसह मुक्काम ठोकलाय. या जंगल परिसरात मुबलक चारा आणि पाण्याची उपलब्धता असल्यानं हत्तींचा मुक्काम वाढत असून यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. ऊस तोडणीचा हंगाम सुरू असताना हत्तींनी शेतात केलेल्या नुकसानीमुळे शेतकरी हवालदिल झालेत. ऊस पीक, नाचणीची कणसं आणि मळण्या तुडून नुकसान होत असल्यानं शेतकऱ्यांचं आर्थिक गणित बिघडलं आहे. तिलारी आणि वाघोत्रे परिसरातील पूरक वातावरण, जसं की घनदाट जंगल, मुबलक चारा आणि पाण्याची उपलब्धता यामुळे हत्ती या भागात वास्तव्य करतात. मात्र या हत्तींमुळे शेतकरी आता शेताकडे जाण्यासही घाबरत आहेत. वनविभागानं हत्तींचा तातडीनं बंदोबस्त करावा, तसंच ऊस कारखान्यांनी लवकरात लवकर पिकांची उचल करावी, अशी मागणी शेतकरी करत आहेत. हेरे वन विभागानं हत्तींच्या वावरावर लक्ष ठेवलं असून त्यांचा मानवी वस्त्यांवर होणारा परिणाम रोखण्यासाठी उपाययोजना आखण्याचं काम सुरू केलंय. हत्तींच्या या वावरामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण असून त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी तातडीनं पावलं उचलण्याची गरज आहे.